शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ हे गणेशोत्सव काळात नेहमी विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक देखावे उभारत भाविक भक्तांना अनोखी पर्वणी देत असते. यावर्षी देखील तिरुपती बालाजी मंदिराची भव्य प्रतिकृती उभारत समर्थ प्रतिष्ठान भाविकांना साईंच्या नगरी श्री बालाजीचं दर्शन घडवत आहे. कालची गणरायाची आरती श्री साईबाबा संस्थानचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. यावेळी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष साईनाथ गोंदकर यांच्या हस्ते रोहिदास माळी यांचा साईबाबांची शाल आणि सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. यानंतर रोहिदास माळी यांनी तिरुपती बालाजी देखाव्याचं मनोभावे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते यांच्याकडून देखाव्याबाबत माहिती घेतली व मंडळाचं कौतुक केलंय. रोहिदास माळी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सुरुवातीला शिर्डीत आल्यानंतर समर्थ प्रतिष्ठानच्या गणपती मंडळानं निमंत्रित केल्याची आठवण सांगत समर्थ प्रतिष्ठानच्या अमरनाथ देखाव्याचं अजूनही कौतुक करत असल्याचं सांगितलं व आरतीचा मान देत सत्कार केला, त्याबद्दल आभार मानले.
आज समर्थ प्रतिष्ठानच्या गणपती मंडळाला आमंत्रण होतं, त्या निमित्ताने आलो. तर समर्थ प्रतिष्ठान मी आधीपासून परिचित आहे. मी ज्यावेळेस शिर्डी पोलीस स्टेशनला होतो त्यावेळेस या बंद पडलेल्या काम चालू असलेल्या बिल्डिंगमध्ये अमरनाथचा देखावा एवढा हुबेहूब होता की तो बघून अमरनाथ जायची गरज नव्हती. आता मी अजूनपर्यंत तिरुपती बालाजीला कधी गेलेलो नाहीये, पण आज त्या निमित्ताने मला तिरुपती बालाजी दर्शन झालं, हे माझं सौभाग्य आहे. मी मंडळ असे नवीन नवीन उपक्रम राबवत असतं. परत काल गावातले जे तरुण आहेत ज्यांनी आयुष्यात काहीतरी अचीव केलेलं आहे, नवीन कोणी नवीन पद मिळवले, नोकरी लागली, कोणी सामाजिक कार्यात चांगलं काम करते, अशा लोकांचा तुम्ही सत्कार केला, ही फार चांगली गोष्ट आहे. सत्कार हा पॅटर्न तसा माझा आहे संस्थांमध्ये, आम्ही लोकांना चांगल्या कामाला प्रवृत्त करत असतो आणि तुम्ही जे करताय ते नक्कीच खूप कौतुकास्पद आहे. पुढील वर्षी अजून कोणती थीम राहील आम्ही बघण्यासाठी उत्सुक आहोत. आज दर्शन करून फार छान वाटलं. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.